सर, दौंडमध्ये अर्भक सापडलं होतं, काय कर- कशा पद्धतीने आपल्याकडून कारवाई करण्यात आली आणि काय फॅक्ट समोर?
ह्यामध्ये आपणा सर्वांना माहिती आहे की काल दिनांक पंचवीस मार्च रोजी सकाळी सव्वा नऊच्या सुमारास आम्हाला वन वन टूवर ह्या संबंधाची माहिती मिळाली होती. तेव्हा आमच्या दौंड येथील पोलीस स्टेशन आणि डी वाय एस पी ह्या दोघांच्याही टीम्सनी तिथे व्हिजिट केलं असता त्याच्यामधले हे सगळ्या गोष्टी आम्ही ताब्यात घेऊन त्यांचा पंचनामा करून आम्ही योग्य त्या परीक्षणाकरता ते पाठवले होते. आज त्याच्यामध्ये असं निष्पन्न होतं आहे की त्याच्या संबंधाची जबाबदारी एका हॉस्पिटलने घेतलेली आहे आणि त्या अनुषंगाने आमचा पुढचा तपास चालू आहे. आम्ही कालच्या तारखेतच जी भारतीय न्याय संहिता आहे त्या अनुषंगाने कलम एकोणनव्वद नव्वद आणि कलम दोनशे एकाहत्तर आणि दोनशे बहात्तर ह्या अनुषंगाने गुन्हा दाखल केलेला आहे.
तर काही कमिटी नेमली आहे काय या संदर्भात आपण?
नाही, ह्या संदर्भाने जे आहे त्यांचा काय क्रिमिनल निग्लिजन्स आहे, तो कोणाचा आहे, त्याच्यामध्ये नेमका तसा खरोखर तसा निग्लिजन्स आहे की ह्याच्या पलीकडे पण काही आहे, ह्या सगळ्याच गोष्टी ज्या काही आहे त्या तपासाअंती स्पष्ट होतील.
त्याच्यानंतर गुन्हा
त्याच्यानंतरच आम्ही म्हणजे त्या संबंधित व्यक्तीवर योग्य ती कारवाई करू.
ठीक आहे.